ॲक्शन. कट. काहीतरी असेल. होय, कसं लागते? हा.
साल काढून आतलं खायला.
आतलं खायला लागते. मॉर्निंग आणि आजचा इथला दिवस आहे आपला तिसरा, म्हणजे आजचा शूटचा दिवस आहे दुसरा. आणि आत्ताच मस्त झोपेतून उठलो आहे आणि इकडे घरी चाललो आहे. म्हणजे आम्ही झोपतो एका ठिकाणी आणि घर एका ठिकाणी. सो आता तिकडे चाललो आहे. जाऊन मस्त फ्रेश वगैरे होतील, कारण की आज शूटचा आहे दुसरा दिवस आणि आज आहेत कॅफेचे वगैरे सीन आहेत आज, त्यामुळे आज कॅफेचं वगैरे बऱ्यापैकी शूट होईल. सो येणार आहे तिथे बरेच क्राऊड वगैरे असेल. सो आज कॅफेचा सीन आहे, त्यामुळे आता पटकन जाऊन आवरूयात, कारण की कॅफेच्या शेजारीच कॉलेज आहे. सो जास्त उशीर आपण ते शूट केलं तर गर्दी होऊ शकते, त्यामुळे त्याच्या आधी आपण ते शूट करणार आहोत. त्यामुळे आपण पटकन आवरून आणि पटकन निघूयात, जेणेकरून आजचा कॉल टाईम आहे साधारणपणे 9चा. 9पर्यंत आज सगळे तिथे पोहोचणार आहेत आणि 9 वाजता आपण कॅफेचं वगैरे शूट चालू करणार आहोत, कारण की आज सगळं शूट हे मार्केट, कॅफेज आणि सिटीमध्ये असणार आहे. त्यामुळे थोडंसं लवकर करावं लागतं आणि जिथे फार गर्दी नाही आहे वगैरे अशा ठिकाणी मग ते शूट करावं लागतं, जेणेकरून गर्दी होत नाही. गर्दी झालं की प्रॉब्लेम असा होतो की लोक मध्ये मध्ये येतात, इकडे तिकडे जातात, कॅमेऱ्यामध्ये बघतात. सो <clears throat> आणि आजचा महत्त्वाचा सीन असा आहे की मार्केटमधून सीन घ्यायचा आहे आपल्याला, त्यामुळे बरीचशी लोकं त्रास होतो नाही म्हटलं तरी, त्यांना पण पाहायचं असतं ना, आपल्याला पण काम करायचं असतं, त्यामुळे त्रास होतो. त्यामुळे जिथं कमी गर्दी आहे अशा ठिकाणी पटकन सीन काढून आपण मोकळे होतो. सो चला आणि दाखवतो तुम्हाला की आज कुठे सीन आहेत आणि चला ब्लॉग कंटिन्यू करूयात. वरती पवनचक्की आणि अक्षरशः आम्ही पवनचक्कीच्या खाली थांबलोय. म्हणजे पहिल्यांदा मी एवढी जवळून बघितली, एवढी मोठी पवनचक्की आणि आवाज ऐका. मस्त डोंगरावर आलो आणि पाऊस चालू झालाय, खूप जोरात पाऊस चालू झालाय. आणि आता हे लोकेशन आहे आमचं. अरे, आणि हे लोकेशन आहे आमचं इकडं डोंगरावरती. सो पाऊस येतो मी नंतर <laughs> एवढी मोठी की ती बसत पण नाही कॅमेरा. अशा एवढ्या मोठ्या मोठ्या पवनचक्क्या आहेत इकडे. आणि हे शूट लोकेशन आहे आपलं आणि आता इथे शूट होणार आहे. सो बघूयात, सगळे आल्याच नंतर मग शूट चालू होईल. पुढे आहे तिकडे, तिकडे लोकेशन आहे. काहीतरी असेल. होय, कसं लागते? हा.
साल काढून आतलं खायला.
आतलं खायला लागते, साल काढावी लागते.
बेज म्हणणार.
भारी निवडुंगाचं फळ मिळालं होतं आता. सो एक गावठी फळ आहे. सो मी कधी टेस्ट केलं नाही, आज पहिल्यांदा टेस्ट करतोय. आहे हे टेस्ट. अरे आले आले आले. ते काय ते काय, ए अरे ते पुढे चालले, त्यांना हात केला तरी. टेस्टच नाही कल्पना. मस्त की शूट लोकेशन आहे आणि आता आता आमचं शूट चालू आहे. हे मागे शूट वगैरे करतात, तिथे शूट चालू आहे. सो भारी लोकेशन आहे, म्हणजे एका डोंगरावरती, एका टेकडीवरती मस्त असं लोकेशन आहे. सो इथं शूट चालू आहे. मागे इकडं अशी पवनचक्की वगैरे आहेत, मस्त शूट करतात तिकडे आणि मध्ये मध्ये थांबतात. सो बघूयात शूट तुम्हाला दाखवतो कसे मस्त शूट चालू आहे इकडे. एक सेपरेट तुझा मयुरी. Ready, rolling and action. खुश, हात हात केला तो पण घ्या. हा हा हा, करू द्या, हा करू द्या, तो करू द्या. आणि अंगठी पडली, झटका दे.
सौरभ.
हे घ्यायची ना, घ्यायची. ऍक्शन.
रड रड वर मान, हा वर मान करून रड वर रड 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 जोरात रड जोरात रड हा हा ठेवला रड रड रड. ॲक्शन. सोनू हळू ये हळू ये, रड जोर जोरात रड जोर जोरात रड जोर जोरात जोर जोरात जोर जोरात. हा हा बस हा ठेव हा ठेव. हा तिथनं येऊन इथं इथं हळूहळू हे करतोय. काय? हा थोडं पुढं आलं ना मी सांगतो तुला ब्रेक.